आमच्या गावाचं नाव कडीत खुर्द.
देतोय पाचच आहे.
दोघींचे सारखेचे सारखेचे. फास्ट बघू मित्रांनो, शेवट शेवट कोण फास्ट खातंय आणि तोंड उघड करून. तर कसे आहात मित्रांनो? तर आज आपण करणार आहे kurkura चॅलेंज. तर मित्रांनो, एकच नाव आहे अनन्या आणि एकच नाव आहे अक्षरा. या दोघीतून जे जिंकल त्याला आपण देणार आहे 100 रुपये. डायरेक्ट लहान मुलींना 100 रुपये आणि कुरकुरा पण. तर मित्रांनो, तर या दोघीतून जे जिंकल ते खुश होऊन जाईल आणि जे हरल ते नाराज होऊन जाईल. तर मित्रांनो, आपण बघू कोण जिंकतंय. एक, दोन, तीन, स्टार्ट.
मित्रांनो, आज कशी आमची डे हे पण कुरकुर.
जे फास्ट खाईन ते जिंकल. तर बघू आपण मित्रांनो, कोण जिंकतंय.
कुरकुरा घेऊन जा घरी पण. खा अनन्या, अक्षरा.
काय दिदी?
काय दिदे? काय अनन्या, अक्षरा दोघे कोण मी सोपटे. पण पाहू आज कोण
फास्ट खा, फास्ट खा. कोणाला लागते 100 रुपये? फास्ट खा.
आपण पाहू कोण जिंकतो.
दिदी तोय थोडे खाय लवकर.
आपण पाहू अनन्या जिंकते का अक्षरा जिंकते. गावाचं नाव ए याच्यासोबत कुरकुरा पण एक. काय काय अक्षरा?
दिदी तोय थोडे खाय.
राहिलंय. 50, 100 ची नोट घेऊन जाय घरी.
खाय लवकर दिदी.
पप्पाला दाखवता. कोण जिंकत?
हलू नको.
त्याच्यात आहे ना अक्षरा फास्ट खाऊन आली, अनन्या हळूहळू खाऊन आली. हे पण याच्यासोबत कुरकुरा पण मिळणार आहे.
अरे बालूबाई, कोण जिंकतंय?
अक्षरा.
पैसे कोण घेऊन जाईल?
अक्षरा.
कुरकुरा?
अक्षरा.
अनन्या हारणार आहे का?
हा.
मला तर सारखं दिसतंय बालूबाई ते कुरकुरे.
नाही.
खाय लवकर.
कोणाची कमी, कोणाची जादा आहे?
हिचे कमी, हिचे जादा आहे. काय अक्षरा?
नाव काय आहे अक्षराचं तिची कमी ती?
अक्षरा, हिचा आनंद.
काय रपा रपा.
एक पा दोघे कोण नेऊन जात पाहू. दोघीत कोण घेऊन जात पाहू.
अक्षरा खाय पटापट.
दोघींचे सारखेच वाटते. 4, 6, 8, 10, 12, 13, 2, 4, 6, 8, 10. उलट अनन्याचे कमी आहे, अक्षराचे जादा आहे. बालूबाई, अनन्या जिंकणार आहे. कोण वाटतं बालूबाई?
आता अनन्याच वाटत.
का दोघी सारखे वाटते?
दोन्ही सारखे. काय अनन्या? हे पण कुरकुरा दोन्ही घेऊन जा.
खाय लवकर, खाय लवकर.
बोला, आपलं चॅनल नाव सांग त्यांना.
Vaibhav Ainor नाव शेअर करा आणि आमच्या गावाचं नाव कडीत खुर्द.
देतोय पाचच आहे.
दोघींचे सारखेचे सारखेचे. फास्ट बघू मित्रांनो, शेवट शेवट कोण फास्ट खातंय आणि तोंड उघड करून दाखवायचं संपले.
ते खाय, एक राहिलं.
तोंड उघड करून दाखवायचे फास्ट, हसू नका फक्त. जे जिंकन ते.
तिथे खा लवकर.
सारखेच राहिले.
तिथे खाय.
सारखेच आणि संपून तोंड उघड करून दाखवायचे या मित्रांनो, आवरा.
आता
देतोय दोन आहे, खाय.
फास्ट फास्ट बालू, कोण जिंकतंय?
अक्षरा ना अनन्या.
पण कोण जिंकते? सारखं वाटतंय तुला, पण कोण जिंकतंय?
अक्षराच वाटत ते.
शेवटचे अक्षराचे दोन राहिले.
अक्षराचं एक राहिला आता.
खा लवकर.
आता शेवटचं राहिलंय.
दोघींचे एक एक राहिले.
तोंड दाखव उघडून, खाय लवकर.
लवकर खाऊन तोंड उघड करून दाखवायचंय, अजून कोणी हारलेलं नाहीये.
दाखव तोंड.
फास्ट तोंड उघडून दाखवायचंय डायरेक्ट सगळं खाऊन.
दाखव. दाखव.
तर मित्रांनो, बघू आपण, बघू कोण तोंड उघड करतंय.
दोन्ही सारखे.
तर मित्रांनो, अक्षरा जिंकलेला आहे. आ करून दाखव. तर अक्षरा मित्रांनो जिंकलेला आहे, आपण तिला बक्षीस देऊ.
100.
बालू भाई, तिला 100 रुपये देऊन टाका बक्षीस आणि कुरकुरा पण देऊन टाका. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, चलो.